हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी दुपारच्या वेळेमध्ये ना किचनसाठी वेळ देते तेवढा, आणि म्हणजे कसं सकाळी तर आपला स्वयंपाक होतोच माझा, आणि दुपारी काय होतं मग वेळ राहतो, मग किचन क्लीन करू शकते आणि संध्याकाळी परत मग स्वयंपाक, मुलांचा अभ्यास. तर ना मग हे बघा भांडे बिंडे जेवणाचे वगैरे तसेच राहतं सर्व. तर मी सर्व आता आवरून घेणार आहे आणि मग मला किचन पण आज क्लीन करायचं आहे. तर थोडंसं कसं मुंग्या वगैरे होतात ना, तर त्या मुंग्या त्या सर्व मी काय करणार आहे आता, तर खडू फिरून घेणार आहे. तर खडू फिरवलं ना, हां, आणि आद्विक मला हेल्प करतोय, म्हणजे लावून देतोय सर्व.
मम्मा फिरलो.
तो बोलला की मी मम्मा मी आवरू लागतो तुला, तुम्हाला दाखवते मी. आद्विक मला हेल्प करतोय, चला ना आद्विक इकडे बघ, हाय. आद्विक मला भांडे लावायची हेल्प करतोय, तर भांडे वगैरे लावून देतोय आद्विक. हां, आधी किचन ओटा आवरायचं असलं ना तर मी काय करते, आधी किचनवरचे सगळे भांडे क्लीन करत असते. म्हणजे कसं आपलं जर छोटं किचन असेल ना, जेवढं छोटं किचन तेवढी पटकन टापटीप क्लिनिंग झाली ना तर मग आपलं किचन लवकर स्वच्छ होतं. ते एकात एक घाल ना, डबल डबल ते दोन ताट एकात एक घाल. ते कप्प्यांचे कप्प्यांचे सारखे स्टीलचे. माझं ताट सेम सेम आहे ना माझं ताट, ते एकात एक टाक. नाही ना ते काढ ना बाबू, नाही तसं नाही काढते सर ताट. व्हिडिओ बंद कर 2 मिनिटं, व्हिडिओ बंद कर ना. तर मी ना 15-15 दिवसातून अशी डीप क्लिनिंग करते किचन ओट्याची. तर किचन ओट्याची अशी डीप क्लिनिंग केली नाही ना तर किचन ओटा खरंच खूप असं चिकट होऊन जातो आणि तो चिकटपणा ना नंतर इतका वाढतो की तो परत निघत नाही, म्हणजे निघायला ना म्हणजे खूप आपल्याला ना खूप वेळ लागतो. आणि जर आपण असं जॉब करत असणार तर ना त्या गोष्टी परत परत करणं मग त्या पण आपल्याला पॉसिबल नसतात. म्हणून ना 15 दिवसातून तरी हा वेळ मी काढत असते आणि मग माझ्या किचनला अशी मी टापटीप ठेवत असते आणि किती सुंदर दिसते. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी पूर्ण किचनचा लुक. आता मी सर्व हे इथले प्लांट्स वगैरे ना ते त्यालासुद्धा पण वॉश करायची गरज असते, कारण की आपण किचनमध्ये स्वयंपाक करतो ना ते धूर वगैरे त्याचा वास ना त्या झाडांवर पण तेलकटपणा येतो. म्हणून मी झाडं तर आवर्जून माझे तर झाडं खूप मला आवडतात, त्याच्यामुळे मी काय करते झाडांनासुद्धा तेवढीच काळजी घेते जेवढी घराची घेते माझी घेते तेवढी झाडांची पण असते माझी. तर मी इथं झाडंसुद्धा नेहमीच वॉश करत असते, ज्याची पानं ना वॉश करायला पाहिजे, त्याला टवटवीतपणा येतो, झाडांनासुद्धा छान फ्रेश वाटतं. जसं आपण आपल्याला मेंटेन केलं, आपल्याला छान ठेवलं ना टापटीप, आपल्याला कसं फ्रेश वाटतं, तसं झाडांचंसुद्धा तसंच आहे. म्हणून मग मी झाडांना नेहमी असं छान मस्त त्यांना पण असं छान ठेवते.
तर ना मी इथं स्टाईल वगैरे नेहमी घासत असते. तर तुम्ही पाहिलं स्टाईलला अजिबात खराब झालेलं नाही, तेलकटपणा आलेला नाही आहे, डाग वगैरे काही दिसणार नाही तुम्हाला. तर मी नेहमी 15 दिवसातून घासत असते आणि एरवी ना मी स्प्रे करून ना पुसून घेत असते. तर म्हणून मग मी ना हे असं नेहमी करते. तर महिन्यातून 2 वेळेस तरी माझं किचन ओटा घासून होतोच. तर इथं मस्त व्यवस्थित छान घासून घेते. ग्लासची ही जी आहे ना शेगडी ती ग्लासची आहे, त्याच्यामुळे ना खूप मेंटेन ठेवावी लागते आणि व्यवस्थित तेलकटपणा वगैरे तो ना काढून घ्यावा लागतो. आणि तर मी सर्व घासून घेतलं आहे किचन ओटा, गॅस सर्व घासून घेतला. आता मी सर्व धुवून घेणार आहे. आणि तुम्ही पाहिलं तर मला जास्त वेळ नाही लागला. जर मी ना खूप महिन्यातून 1.5 महिन्यातून जर घासायला काढलं असतं ना तर खूप जास्तीचं डाग तेलकटपणा आला असता, तर इतकासा नाही आला. त्याच्यामुळे ना पटकन माझं काम आवरलं. थोडंफार स्टाईलला होतं, तर तिथं स्टाईलला आहे ना तेलकटपणा असतो ना, तो जो किचन ओट्याची जी असते ना तर त्याला थोडं तेलकटपणा होता, तर तो मी घासून काढला, पण तो लवकर निघाला, म्हणजे मला जास्त कष्ट घ्यावे नाही लागले. तर इथं छान मस्त आता किचन ओटा माझा चकाचक दिसणार आहे. आणि किचन जेव्हा आपण टापटीप ठेवतो ना तर इतकं भारी वाटतं ना किचनमध्ये काम करायला. आणि प्रत्येक लेडीजचं तर अर्धा वेळ किचनमध्ये जातो आणि तसंच माझं पण आहे. जरी मी जॉब करते ना तरी मला किचन माझं खूप आवडतं. कसंही किचन कसंही असो, छोटं असो मोठं असो, आपण ते किचन छान मस्त रचलं, छान त्याला फ्रेश ठेवलं आणि खूप छान दिसतं त्यावेळेस. आणि तुम्हाला सांगते, मी सकाळच्या स्वयंपाक करते ना, दिवाबत्ती अगरबत्ती लावते, दिवा किचनमध्ये छानसं असं मस्त धूर पसरतो, लाईटचा प्रकाश, त्याच्यानंतर मग ते स्वयंपाक करायचं. किचन ओटा क्लीन असेल स्वयंपाक करायला इतकं भारी वाटतं ना. रात्रीच्या टायमात अजून जास्त वाटतं मला, कारण की तेव्हासुद्धा मी असं दिवा वगैरे सर्व लावून देते, मग स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि मग मला हे खूप आवडतं आणि इतकं भारी वाटतं ना किचनमध्ये. तर म्हणून मग मी मला ना म्हणजे मला ना प्रत्येक गोष्ट बेडरूम असो, हॉल असो, किचन असो, गॅलरी, बाथरूम असो, म्हणजे सर्व गोष्टी ना तिथं व्यवस्थित क्लीन झाल्या पाहिजे, मग मला छान वाटतं. नाहीतर मला ना असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं की नको बाबा, नाही का, एकदम अनफ्रेश वाटतं. आणि आपल्या मनाला प्रसन्न ठेवण्यासाठी तर आपल्या घराची, मनालाच काय, आपण फक्त स्वतःची शरीराची स्वच्छता न करता सर्व घराची करा, तेव्हा आपल्याला खूप फ्रेश वाटेल. आणि मी सर्व इथं किचन नळं वगैरे सर्व घासून घेतले, सर्व धुवून घेतले. आता सर्व मी पाणी प्लॅटफॉर्मवरचं काढून घेणार आहे आणि मी तुम्हाला फायनल लुक दाखवणार आहे किचनचं. तर इतकं चकाचक दिसत आहे ना आणि ते इतकं भारी ब्लॅक आहे ना ती जे ओटा, तर तो इतका सुंदर दिसतोय. आणि मी इथं सर्व छान मस्त आता क्लीन करून घेते आणि मग नंतर माझं किचन सेट करते. जेवढ्या जेवढ्या वस्तू लागतात ना मला, माझे प्लांट ठेवून घेते.
छोटंसं खलबत्ता आहे तो ठेवून घेते, सुरी चमच्याचं जे आहे स्टँड ते ठेवून घेते, सर्व गोष्टी ठेवून घेते आणि मी तुम्हाला फायनल लुक दाखवते माझ्या किचनचं. आणि इथं घासलं तर बघा किती मोकळं मोकळं दिसतं आणि किचन नेहमी असं मोकळं सुटसुटीत असावं, म्हणजे जेणेकरून आपल्या स्वयंपाकाला आहे ना असं अडचण होणार नाही व्यवस्थित. आणि इतकं छान वाटत आहे ना तुम्हाला, खरं सांगते मी तुम्हाला माझं किचन मी कसं नीट ठेवले तुम्हाला पूर्ण दाखवणारच आहे एकदा पूर्ण किचनमध्ये, पूर्ण किचन कुठं कुठं काय काय कसं ठेवलं आहे मी तुम्हाला ते नक्की मी लवकरच दाखवणार आहे. तर इथे छान म्हणजे छोटीशी प्लांट ठेवून घेतली आहे, ती खूप क्यूट आहे आणि हे आर्टिफिशियल नाही बरं का, हे अगदी खरे प्लांट आहे. तर मी मस्त छान इथे ठेवून घेतले आहे. माझं खलबत्ता छोटंसं ठेवून घेतलं आहे. मला छोटे छोटे वस्तू पण खूप आवडतात आणि फायनल लुक दाखवते तुम्हाला माझ्या किचनचं. चला मग. तर तुम्ही पाहिलं माझं किचन, मी दुपारच्या वेळेस मस्त म्हणजे 15 दिवसातून आहे ना असं क्लीन करत असते, घासून वगैरे घेते. कारण की कसं मग घासलं नाही ना ह्या प्लॅटफॉर्मवर ना असं चिकटपणा येतो. तुम्ही जेव्हा पाणी टाका तर ते भिजल्यानंतर ते पुन्हा असं चिकटपणा लगेच दिसून येतं आपल्याला, तर तो येऊ नये आपल्या किचनला. मग आपलं कसं मग परत खूप घासा, खूप पॉलिशिंग करा, त्याच्यानंतर मग तर मग एकदमच खूप असं घासावं लागतं आणि चिकटपणा खूप जास्त झाला ना मग ते काढायला खूप हे होतं, प्रॉब्लेम होतो. मग 15 दिवसांनी असं जर घासलं ना आपण तर तो चिकटपणा येतोच, फोडण्यात येतो ना आपण तेल उडतं बाजूला, तर त्याच्याने ना फोडणी देऊन देऊन ते तेलाचे खूप डाग होऊन जातात, त्याच्यामुळे मग येतोच तो प्रत्येकाच्या किचनला असतं, असं काही नाही की आपण सर्वच जणांच्या किचनला येतो, पण ते एवढं की आपल्या आवरणावर होतं. काहींचं खूप दिवस जर तसंच राहिल्यानंतर तो जास्त वाढून जातो, म्हणून मग ना 15-15 दिवसातून ही क्लिनिंग करत जायची. तर मी असंच किचन असं घासून काढत राहते. मग आपण तर नेहमी रोज पुसतोच, पण त्या पुसण्याने काय होतं ते आपण जे तेलाचे फोडण्या देतो आणि डाग असतात ना ते स्प्रेड म्हणजे पूर्ण पसरतात फडक्याने, तर त्याच्यामुळे पण ते तसं होत जातं. आपल्याला असं वाटतं क्लीन होतं पण नाही, ते थोडं थोडं राहतच ते तेलकट, शेवटी तेलच आहे ते. तर असं किचन क्लीन करते आणि खूप छान आता वाटते मस्त. आणि मी काय करेल, इथं मुंग्या वगैरे होत्या ना, मी साईडने आता खडू वगैरे फिरून देणार आहे. किचनच्या मागच्या बाजूला आहे ना तिकडे सुद्धा खडू फिरून देणार आहे गॅसच्या बाजूला, म्हणजे कॉक्रोचचा प्रॉब्लेम नाही काय नाही. माझ्या घरात तर कॉक्रोच नाहीच आहे, पण तुमच्या घरात होत असेल ना तर काय करा, हे क्लीन झाल्यानंतर ना तो कॉक्रोच काय असतो ना, हे एक मिनिट तुम्हाला दाखवते. तर हा मी मुंग्यांसाठी आणलेला होता, तर मग मी हेच फिरून देणार आहे असं सर्वीकडे. तर मुंग्या आहे, कॉक्रोच आहे याच्यामध्ये. तर मी हा चॉक आहे ना हा फिरून देणार आहे आता नंतर थोड्या वेळाने सुकल्यानंतर. तर चला माझ्या आजची ही किचनची, छोट्याशा माझ्या किचनची क्लिनिंग कशी वाटली तुम्ही नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.